वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात एच पी व्ही अर्थात ह्युमन पप्ल्युमा व्हायरस या प्रतिबंधक लसीकरणबाबत बैठक संपन्न झाली बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यात प्राथमिक व माध्यमिक शाळेतील नऊ ते अठरा वयोगटातील मुलींना ही लस देण्यात येणार असल्याची माहिती दिली बैठकीला जिल्हाधिकारी अमोल लेडगे जिल्हा परिषद सी ओ कार्तिक एन एस व आरोग्य अधिकारी उपस्थित होते आज ही बैठक आपण झाली एकूण शाळेत शिकत असलेल्या वयोगट नऊ ते अठरा सतरा या ज्या प्राथमिक शाळेच्या आणि माध्यमिक शाळेच्या ज्या मुली आहेत त्यांची संख्या दोन लाखाच्या वर हो आहे जिल्ह्यातील दिल। त्यांना आपण सी uh, एस आर फंडातून दानशूर व्यक्तीकडून आणि वैद्यकीय शिक्षण सार्वजनिक आरोग्य इतर सगळ्या अधिकाऱ्यांची मदत करून आपण लसीकरणाची मोहीम हातामध्ये घेतलेली आहे आणि लस अतिशय सुरक्षित आहे की या लसीचा डब्ल्यू एच ओनी आय सी एम आरनी आणि अनेकांनी संशोधन करून ही लस विकसित केलेली आहे मला वाटते ज्यावेळा केंद्राचं बजेट मांडलं गेलं त्यावेळेसुद्धा निर्मला सीतारामजींनीसुद्धा याचा उल्लेख केला होता आणि परवासुद्धा आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत आदित्य तटकरे यांनी राज्यामध्ये लस टोचण्यासाठी आपण महत्वाकांक्षी प्रकल्प हातामध्ये घेणार आहेत असं टीका केल्या आमच्या कॉल कागल तालुक्यातील मला वाटते रामनवमीपर्यंत आमचा कागल तालुका पूर्ण संपेल आणि कोल्हापूर जिल्हासुद्धा मेपर्यंत म्हणजे शाळा सुट्टी होई तोपर्यंत संपवण्याचं आपलं नियोजन आहे सुट्ट्या सुरू होण्यापूर्वी आणि ज्या शाळाबाह्य मुली आहेत त्यांनाही जवळजवळ तीस वीस वीस हजार आकडा आहे ह्या जिल्ह्यातला Halbuki de ne